नमस्ते. चला मस्त पाल्याची भाजी करूया. तर ही ना ही चवळी आहे आणि चवळीची आपण उसळ किंवा आमटी बनवतो ना, त्याच चवळीच्या ह्या पाल्याची ही भाजी आहे आणि ती गावची भेट आहे, मला गावावरून दिली आहे भेट. तर मी काय केलं, ते मस्त पाला धुवून घेतला आणि बारीक चिरून घेतला आणि मग आता त्याची भाजी करून घेते. तर कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची परतून घेतली, मग कांदा परतवून घेतला आणि मग त्याच्यामध्ये ही बारीक चिरलेला चवळीचा पाला घातला आणि परतवून घेतला आणि मग त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि पुन्हा परतवून घेतलं आणि नंतर एक पाण्याचा हपका दिला आणि मस्त मीडियम गॅसवरती ना ते एक वाफ काढली 10 मिनटाची आणि 10 मिनटात आपल्या भाजीला एवढी सुंदर वाफ आली आणि भाजी तयार झाली आहे. आणि मग त्याच्यावरती मी ओलं खोबरं घातलं आणि ही भाजी ना पेजेसोबत, भाकरीसोबत, चपातीबरोबर खूप छान लागते. तुम्ही खाल्ली आहे का कधी ही भाजी? आणि त्याच्याशिवाय ना मी जेवणामध्ये मटकीची उसळ केली होती आणि वरण केलं होतं, चपात्या केल्या होत्या आणि भातसुद्धा केला होता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.